नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर आजची जी काय माहिती असणार आहे ती आपली उद्योगिनी योजनेबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता जी काही उद्योगिनी योजना असणार आहे या योजनेअंतर्गत आता महिलांना 50% अनुदान इथे भेटणार आहे. तर याचबद्दलची महत्त्वपूर्ण अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, ज्या अंतर्गत जे काही उद्योगिनी योजना महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली आहे या योजनेअंतर्गत पात्रता काय आहे, अर्ज कुठे करावे लागेल, कागदपत्रे कोणकोणती लागतील याबद्दलची ए टू झेड माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता कोणतीही महिला असेल किंवा स्त्री असेल किंवा गृहिणी असेल, त्यांना जर त्यांचा स्वतःचा एक नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्यांच्यासाठी ही एक उद्योगिनी योजना नक्कीच महत्त्वपूर्ण ठरणार आहे. चला तर उद्योगिनी योजनेबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला जॉईन करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर सर्वात अगोदर उद्योगिनी योजनेबद्दलची थोडीफार माहिती जाणून घेऊया. तर ही जी काही योजना आहे, ही योजना 1997 ते 1998 मध्ये सुरू करण्यात आली होती. त्याच्यामध्ये बदलही करण्यात आला होता 2004-05च्या दरम्यान. परंतु ही जी काही योजना होती ती सुरुवातीला कर्नाटकमध्ये सुरू करण्यात आली होती. कर्नाटकमध्ये जे काही महिला असणार आहेत त्यांच्या स्वरोजगारासाठी महत्त्वपूर्ण योजना सुरू करण्यात आली होती. परंतु आता ही महत्त्वपूर्ण योजना आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये पण इथे सुरू करण्यात आलेली आहे. तर स्वरोजगाराद्वारे स्वावलंबी आणि आर्थिक स्वातंत्र्य मिळविण्याबाबत मदत करण्यासाठी मंजूर केलेली एक नाविन्यपूर्ण योजना महाराष्ट्र सरकारने इथे खास महिलांसाठी सुरू केली आहे. मुख्यत्वे व्यापार आणि सेवा क्षेत्र कर्नाटक राज्य महिला विकास महामंडळाकडून बँका आणि इतर वित्तीय संस्थांमार्फत व्यावसायिक उपक्रम, सूक्ष्म उपक्रम राबविण्यात कर्जावर सबसिडीची तरतूद आहे. आता ही जी काय माहिती इथे दिलेली आहे ही कर्नाटक राज्याची थोडीफार दिलेली आहे. आता ही जी काय संपूर्ण योजना आहे ही संपूर्ण योजना आपल्या पूर्ण भारतभर म्हणजेच पूर्ण महाराष्ट्रामध्ये पण लागू करण्यात आलेली आहे. ही बाब इथे प्रत्येकांना लक्षात घ्यायची आहे. तर संरचित क्रेडिट प्रणाली नसताना स्त्रिया खाजगी कर्जदारांकडून कर्ज घेतात आणि उच्च दराने व्याजसुद्धा देतात. म्हणून स्त्रियांना उपलब्ध असलेल्या कर्जाच्या औपचारिक माध्यमांची गरज भासू लागली. या योजनेअंतर्गत फायदेशीर व्यावसायिक क्रियाकलाप मंजूर आणि समर्पित आहेत. ते बुक बाइंडिंग आणि नोटबुक्सचे उत्पादन, खडू आणि क्रेयॉन उत्पादन, जॅम जेली, लोणचे उत्पादन, पापड तयार करणे, साडी आणि भरतकाम, कपड्यांची छपाई आणि रंगरंगोटी आणि लोकरीचे विणकाम इत्यादी वस्तू या योजनेअंतर्गत सुरू करू शकतात. म्हणजे या योजनेअंतर्गत या संपूर्ण कॅटेगरीमध्ये बिझनेस सुरू करू शकतात. उद्योगिनी अशा महिलांना स्वरोजगारासाठी पुरेशी संधी इथे उपलब्ध करून देते, जे की नक्कीच महिलांसाठी आनंदाची आणि खूप महत्त्वाची ते असणार आहे. आता या योजनेअंतर्गत फायदा काय आहे, तर अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या महिलांसाठी युनिटी किंमत म्हणजेच जो काही बिझनेस असणार आहे तो 1 लाख ते 3 लाखाच्या मध्ये असणार आहे. तर त्या 3 लाख रुपयापर्यंतच्या कर्जावर जवळपास 50% अनुदान इथे महिलांना देण्यात येणार आहे. म्हणजे तुमचं जे काही बिझनेस असणार आहे त्याची जी काही तो बिझनेस सुरू करण्यासाठी जे काही पैसे लागतात 3 लाख रुपयापर्यंत, तर 3 लाख रुपये लागत असेल तर त्यामध्ये तुम्हाला 50% सबसिडी म्हणजे जवळपास 1.5 लाख रुपये तुम्हाला इथे सबसिडी या योजनेअंतर्गत दिली जाणार. कुटुंबाची उत्पन्न मर्यादा ही फक्त 2 लाखाच्या आत असली पाहिजे. म्हणजे जी पण महिला या योजनेअंतर्गत अर्ज करणार आहे त्यांचे कुटुंब वार्षिक उत्पन्न हे 1.5 लाख 2 लाखाच्या आत असले पाहिजे. विशेष श्रेणी आणि सामान्य श्रेणीतील महिलांसाठी इथे 3 लाख रुपये दिलेले आहे, म्हणजे ते पण 3 लाख रुपयापर्यंत त्यांचा एक स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतात. परंतु यामध्ये जे काही अनुदानाची टक्केवारी आहे ती फक्त इथे 30% आहे, म्हणजेच 3 लाखावर 30% इथे त्यांना अनुदान दिलं जाणार. म्हणजेच जवळपास तुम्हाला 90,000 रुपयाचं अनुदान इथे सामान्य महिलांसाठी जे काही विदाऊट कॅटेगरी म्हणजे जनरल कॅटेगरीमधील महिला असणार आहे त्यांना 90,000 रुपयापर्यंत अनुदान इथे दिलं जाणार आहे. निवडलेल्या लाभार्थ्यांना EDP प्रशिक्षण सुद्धा इथे दिलं जाणार आहे. म्हणजे जे काही महिलांची या योजनेअंतर्गत निवड केली जाणार त्या महिलांना त्यांनी जो काही व्यवसाय सुरू केलेला आहे त्या व्यवसायाबद्दलचं संपूर्ण प्रशिक्षण सुद्धा इथे दिलं जाणार आहे. म्हणजे तुम्हाला त्या योजनेबद्दलची थोडीफार माहिती असेल आणि तुम्हाला तो व्यवसाय सुरू करायचा असेल, महिलांना व्यवसाय सुरू करायचा असेल तर महिला या योजनेअंतर्गत अर्ज करू शकतात, या योजनेअंतर्गत अनुदान मिळू शकतात, कर्ज मिळू शकतात. कर्ज मिळवल्यानंतर त्यांना त्यांचा व्यवसाय सुरू करण्यासाठी या योजनेअंतर्गत प्रशिक्षण सुद्धा इथे दिलं जाणार आहे. तर ही एक माहिती महाराष्ट्र सरकारची नक्कीच महत्त्वपूर्ण खास महिलांसाठी ते असणार आहे. आता या योजनेसाठी काय पात्रता पण दिलेली आहे, तर पात्रता काय आहे, तर अर्जदार महिला ही असावी, म्हणजेच महिला अर्जदारांनाच या योजनेचा लाभ इथे भेटणार आहे, पुरुषांना या योजनेचा लाभ भेटणार नाही. ते बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे. सर्वसाधारण आणि विशेष श्रेणीतील महिलांसाठी अर्जदाराचे वार्षिक कुटुंब हे 1.5 ते 2 लाखाच्या आत असले पाहिजे. विधवा किंवा अपंग महिलांसाठी ते पहिले प्राधान्य इथे दिलं जाणार आहे. म्हणजेच तसेच विधवा व अपंग महिलांना कौटुंबिक उत्पन्नावर मर्यादा इथे राहणार नाही. म्हणजे जे काही विधवा महिला असणार आहे, अपंग महिला असणार आहे त्यांना वार्षिक कौटुंबिक उत्पन्नाची काही पण अट दिलेली नाही, त्यांच्यासाठी अट शिथिल आहे. अर्जदारांचे वय हे 18 ते 55 वर्षे वय दरम्यान असले पाहिजे. अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असला पाहिजे. आता इथं कर्नाटक दिलं कारण की सुरुवातीला योजना कर्नाटकमध्ये सुरू होती, आता ही महाराष्ट्रभर पण सुरू आहे. अर्जदाराने कोणत्याही वित्तीय संस्थेच्या मागील कर्जात चूक केलेली नसावी, म्हणजेच मागं जर कर्ज घेतलं असेल तर ते हप्ते बाउन्स वगैरे केलेले नसावे. हे बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची. अशा प्रकारे पात्रता इथे दिलेली आहे. या पात्रतेमध्ये जर तुम्ही बसत असाल तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून चांगल्या प्रकारे या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. आरक्षण प्राधान्य कशा प्रकारे दिलेलं आहे? अत्यंत गरीब, निराधार, विधवा, शारीरिकदृष्ट्या विकलांग यांना प्राधान्य दिले जाणार, म्हणजे पहिले प्राधान्य दिले जाणार. याशिवाय कोणत्याही KSWDC किंवा इतर कोणत्याही विभागाद्वारे पूर्वी कौशल्य विकास प्रशिक्षण किंवा व्यावसायिक प्रशिक्षण घेतलेल्या उमेदवारांना प्राधान्य इथे दिले जाणार. म्हणजे ज्या पण महिलांना ज्या ती व्यवसाय सुरू करणार आहे त्या व्यवसायाबद्दल संपूर्ण माहिती असेल तर त्यांना पण पहिले प्राधान्य इथे दिलं जाणार आहे. वाटप केलेल्या उद्दिष्टांपैकी सुमारे 10% जागतिक बँक साहित्य स्वशक्ती किंवा स्त्री शक्ती गटांच्या सदस्यांच्या अर्जदारांना लाभ इथे देण्यात राखून ठेवण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे इथे प्राधान्य आरक्षण इथे दिलेलं आहे. तर अशा प्रकारे ही संपूर्ण माहिती दिलेली आहे. आता यामध्ये सर्वांना क्वेश्चन पडला असेल, भाई नेमकं आता या योजनेसाठी अर्ज प्रक्रिया कशा प्रकारे आहे. आता ही जी काही अर्ज प्रक्रिया ही कर्नाटकची सध्या दिलेली आहे. आता आपल्याला जर महाराष्ट्र राज्याअंतर्गत अर्ज करायचा असेल तर त्याची अजून प्रोसेस सुरू करण्यात आलेली नाही, ती प्रोसेस आता अजून अंडर प्रोसेस चालू आहे, परंतु ऑफलाईन पद्धतीने अर्ज हे सुरू आहेत. मित्रांनो, तुम्हाला जर या योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल तर तुम्हाला बँकेमध्ये जायचं आहे किंवा तुमचं अकाउंट जे आपण बँकेमध्ये असेल त्या बँकेमध्ये जाऊन तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. आणि त्याच्यामध्ये अजून एक प्लस पॉईंट म्हणजे ज्या काही बजाजसारख्या फायनान्स कंपनी आहेत त्या कंपन्यांमध्ये पण जाऊन तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा चांगल्या प्रकारे लाभ इथे मिळवू शकता. अशा प्रकारे इथे अर्ज प्रक्रिया इथे असणार आहे. आता यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती, तर यामध्ये पासपोर्ट आकाराचे फोटो, जो पण तुम्ही बिझनेस करणार आहात त्या बिझनेसची संपूर्ण प्रकल्प रिपोर्ट, नंतर रेशन कार्ड, उत्पन्नाचे प्रमाणपत्र, जात कास्ट सर्टिफिकेट, यंत्रसामग्री, उपकरणे आणि इतर भांडवली खर्चासाठी जे जे काही कोटेशन असणार आहे ते कोटेशन, आणि तुम्ही जो पण व्यवसाय सुरू करणार आहे त्याबद्दलचे तुम्हाला अनुभव आहे का त्याबाबतचं प्रमाणपत्र, अशा प्रकारे जवळपास 7 ते 8 डॉक्युमेंट तुम्हाला इथे लागणार आहेत. हे संपूर्ण डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असतील तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. तर अशा प्रकारे नवीन उद्योगिनी योजना महाराष्ट्र सरकारने खास महिलांसाठी ते सुरू केलेली आहे, जे की नक्कीच महिलांसाठी आनंदाची आणि महत्त्वाची असणार आहे. ज्यांना नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे, त्यांना एक स्टार्टअप करायचा आहे, त्यांच्यासाठी ही महत्त्वपूर्ण माहिती नक्कीच महत्त्वपूर्ण असणार आहे. अशा महिलांनी ही योजना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या योजनेचा फायदा होईल. लक्षात घ्या, या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळची जी काही बँक असेल किंवा तुमचं ज्या बँकेमध्ये अकाउंट असेल त्या बँकेमध्ये जा किंवा बजाज फायनान्स सारख्या फायनान्शियल सर्व्हिसमध्ये जा, तिथे जाऊन तुम्ही या योजनेसाठी अर्ज करून 50% अनुदान इथे या योजनेअंतर्गत मिळवू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.